आपण बॅकची एक्सरसाइज करणार आहोत आणि आपला बॅक एक्सरसाइज मधला सेशन तिसरा चालू आहे, ज्यामध्ये मी आज वेगवेगळे व्हेरिएशन दाखवणार आहे. प्रत्येक सेशनला मी वेगवेगळे सेट आणि वेगवेगळे व्हेरिएशन दाखवत आहे. तर नक्की आवर्जून ते सेशन फॉलो करा, तुम्हाला नक्की चांगला रिझल्ट भेटेल त्याचा. सर्वप्रथम आपण पुलअप्सनी सुरुवात करत आहोत. 15-15चे 3 पुलअपचे सेट घ्यायचे. यानंतर आपण क्लोज ग्रिप घेणार आहोत, लॅट पुल डाऊन क्लोज grip, ज्यामध्ये आपण याचा ग्रिप असाही घेऊ शकतो आणि असाही घेऊ शकतो. आज आपण रिव्हर्स ग्रिप घेणार आहोत. बॅक पूर्ण स्ट्रेच ठेवायची आहे, सरळ आपल्या अप्पर चेस्टपर्यंत घ्यायचं आहे. आपल्या ब्रिदिंगकडे थोडं लक्ष द्यायचं आहे. याचे सेट 20, 18, 16 आणि शेवटचा सेट तुमच्या स्ट्रेंथच्या बाहेर 10 किंवा 12चा घ्या. याच्यानंतर आपण क्लोज ग्रिपचा लॅट पुल डाऊनचा सेकंड पार्ट पाहत आहोत, त्यामध्ये आपण जी क्लोजची जी ग्रिप आहे त्याच्यावर आपला हँडल पकडणार आहोत. पूर्ण आपल्या शोल्डर लाईन परत घ्यायचं आहे. 4 सेट घ्या, 20, 18, 16 आणि शेवटचा सेट 10 किंवा 12चा. आता आपण wide grip lat pull down घेणार आहोत, ज्यामध्ये आपण लॅट पुल डाऊनचा वाईड ग्रिप घेणार आहोत, ज्यामध्ये आपला जो पुल डाऊन लॅटचा जो रॉड आहे त्याचा जिथं बेंड होतो त्याच्यावर ग्रिप पकडायची आहे. स्लोली आपल्या चीन पर्यंत घ्यायचा रॉड, एकदम बॉडी स्टेबल ठेवायची आहे. आपल्या अप्पर लॅटवर पूर्ण प्रेशर येत असेल. अशा प्रकारे आपण लॅटचे 3 प्रकार पाहिले, एक क्लोज, 2 क्लोज आणि एक वाईड. आता आपण रोईंगकडे जाणार आहोत, ज्यामध्ये आपण वाईड ग्रिप रोईंग घेणार आहोत, ज्यामध्ये आपण हॅमर मशीनचा वापर करणार आहोत आणि वाईड ग्रिप हँडल घ्यायचं आहे, ज्यामध्ये सिटिंग बसताना आपलं चेस्टच्या वरती, आपली चेस्ट वरती असली पाहिजे.
तुम्ही पाहू शकता आपल्या अप्पर बॅकवर आणि मिडल बॅकवर प्रेशर होतोय मसलमध्ये. याचे पण तुम्ही 4 सेट घ्या, 20, 18, 16 आणि शेवटचा जो सेट आहे तुमच्या स्ट्रेंथनुसार 12 किंवा 10चा. आपण ज्या प्रकारे लास्ट टाइम यामध्ये रॉडचा वापर केला होता, यामध्ये आज आपण रोपचा वापर करणार आहोत. आपल्या अप्पर बॅकवर आणि ऑब्लिकवर खूप चांगला प्रेशर होतो. आपल्या नीच्यावरती थोडं होल्ड करायचं आहे, बॅक पूर्ण स्ट्रेच ठेवायची. त्याचे तुम्ही 3 सेट घ्या, 16, 12 आणि 10. त्याच्यानंतर आपण बेंडोर टी बारकडे जाणार आहोत. तेव्हा आपल्या जिममध्ये बेंडोर टी बार आहे, आपण याचा आज वापर करणार आहोत. आपल्या स्ट्रेंथनुसार पहिलं वेट लावून घ्या आणि बॅक मारताना पूर्ण बॅक स्ट्रेट ठेवा, आर्च ठेवू नका, पूर्ण बॅक स्ट्रेट, चेस्ट अप अशा प्रकारे ग्रिप पकडायची, आपल्या ॲबडोमनपर्यंत पूर्ण खेचायचं आहे. आपल्या मिडल बॅकवर खूप चांगला प्रेशर होतोय. त्याचे तुम्ही 3 सेट घ्या, 16, 12 आणि 10. त्याच्यानंतर आपण वन आर्म डंबल्स घेणार आहोत, ज्यावर आपण आज दोन्ही पाय स्टेबल ठेवून आणि सरळ पुल करणार आहोत. दोन्ही पाय सारखे ठेवायचे, बॅक पूर्ण स्ट्रेट, चेस्ट अप आणि पूर्ण डंबल सरळ खाली जाऊन द्यायचं, सरळ वरती घ्यायचं आहे, थोडं वर त्याला होल्ड करायचं आहे. याचे रिपिटेशन एका हाताचे 12, दुसऱ्या हाताचे 12 असे 24चा एक सेट राहणार आहे. दुसरा सेट 10चा असणार आहे, म्हणजे 10 10 म्हणजे 20चा. आणि तिसरा जो सेट आहे तो आपला 8 8चा असणार आहे, ज्यामध्ये एका हाताने 8, दुसऱ्या हाताने 8 असे दोन्ही हाताने एक्सरसाइज करायची आहे. आपल्या श्वासाकडे पूर्ण लक्ष द्यायचं आहे, ब्रीथ इन ब्रीथ आउट.
बॅक पूर्ण स्ट्रेच ठेवायची, आपले मिडल बॅक आणि लॅट मसलवर पूर्ण एकदम छान प्रकारे प्रेशर होतोय. अशा प्रकारे आज आपण बॅकचा वर्कआउट केलेला आहे. नक्की ट्राय करा, तुमच्या बॅकमध्ये चांगली इम्प्रूव्हमेंट होईल आणि तुमच्या मसलमध्ये चांगला फरक पडेल. धन्यवाद.